नमस्कार, SB kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. माझा सगळ्यात आवडीचा पदार्थ तो म्हणजे बिर्याणी. तर ती कोणतीही बिर्याणी असो, मग व्हेज बिर्याणी असो किंवा मग नॉनव्हेज बिर्याणी असो. नॉनव्हेजमध्ये चिकन बिर्याणी, चिकन दम बिर्याणी किंवा मटन दम बिर्याणी किंवा मग फिश बिर्याणी असू दे, आम्ही मी आवडीने खाते. तर मला खूप बिर्याणी आवडते, म्हणून आज मी तुमच्याबरोबर बिर्याणीचीच रेसिपी घेऊन आलेले आहे. पण ही बिर्याणी आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने, म्हणजेच अगदी झटपट बनणारी ही चिकन बिर्याणी आहे. तर ही इंद्रायणी तांदळाची चिकन बिर्याणी आपण बनवतोय. खूपच अप्रतिम चवीची आणि भन्नाट अशी ही चिकन बिर्याणी बनवून तयार होते. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. याआधी सुद्धा आपल्या चॅनलवरती बऱ्याच बिर्याणीच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तर याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, नक्की पहा. आणि अशाच छान छान आणखी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. आणि हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग पटकन सुरुवात करूया ही चिकन बिर्याणी बनवायला. तर इंद्रायणी तांदळाची आपण चिकन बिर्याणी बनवतोय, खूप मस्त अप्रतिम बनते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि पुदिन्याची आपण तयारी करून घेतली. आता आपण याला फोडणी देऊया, म्हणजेच आपण चिकन बिर्याणीला फोडणी देत आहोत. तर इंद्रायणी तांदळाची चिकन बिर्याणी बनवतोय. तीन पळी म्हणजेच तीन टेबलस्पून तेल घातले, त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातले आणि तीन ते चार तमालपत्र घातलेले आहेत तुकडे करून. आणि यामध्ये कांदा घातलेला आहे मी, तर मीडियम आकाराचे चार कांदे घातलेले आहेत. तर अर्धा किलोची आपण बिर्याणी बनवतोय. आणि एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा एकाच्या दोन करून घातल्या. आणि यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालतोय. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर आलं लसूण पेस्ट मी इथे अडीच चमचे घातलेले आहे, अडीच ते तीन चमचे आलं लसूण पेस्ट घालू शकता. आणि बरोबरच त्याबरोबरच मीठ पण घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचे, अंदाजे दोन चमचे, दोन ते पावणे दोन म्हणजेच दीड चमचा मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता तुम्ही बघू शकता इथे कांदासुद्धा चांगला परतून झाला आहे. कांदा चांगला मऊ झाला की आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो थोडासा शेवटीच घालायचा, म्हणजे टोमॅटो जास्त गाळ होऊ नये. आणि टोमॅटो घातल्याच्या नंतरनं पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेला पुदिना घालायचा आहे. मुठभर पुदिना यामध्ये आत्ताच घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली, यामुळे फ्लेवर खूप छान येतो या बिर्याणीचा. तर आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
टोमॅटोसुद्धा थोडासा मऊ झाला की आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे मी आणि यामध्ये मी घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालते आहे. तर दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. या कांदा लसूण मसाल्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. खूप छान झालेला आहे हा कांदा लसूण मसाला. आणि याबरोबरच मी बिर्याणी मसाला घातलेला आहे, एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला एक चमचा घातलेला आहे. तर आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता हे चिकन आपल्याला घालायचं आहे. चिकन मी मॅरिनेट करून ठेवलं नव्हतं, तर चिकन मॅरिनेट केलं तरीसुद्धा चालेल किंवा नाही केलं तरीसुद्धा चालेल. तर चिकन म्हणजेच हळद मीठ लावूनसुद्धा मॅरिनेट करून तुम्ही ठेवू शकता. मी असंच म्हणजेच पटकन झ झटपट ही चिकन बिर्याणी बनवलेली आहे. तर ही झटपट अशी ही बिर्याणी बनवून तयार होते, खूप मस्त होते. तर याला झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे, वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकताय पाच मिनटं झालेले आहेत आणि या चिकनला आपण छान शिजवून घेतलेलं आहे, वाफ काढून घेतलेली आहे. यामुळे काय होतं तर या चिकनमध्ये हे मसाले चांगले मुरले जातात आणि बिर्याणीमध्ये चिकन फिकं फिकं लागत नाही किंवा मग सपक लागत नाही. तर आता इथे मी तांदूळ घातलेला आहे. अर्धा किलो चिकन आहे तर अर्धा किलोपेक्षा एक वाटी जास्त तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय तांदूळ आणि चिकन छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, मीडियम फ्लेमवरती आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि तांदूळ आणि हे चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी मी करायला ठेवलेलं आहे. तर एक तीन ते चार मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला असंच वाफ काढायची आहे. तांदळाला सुद्धा वाफ काढून घ्यायची आणि मग यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर संपूर्णपणे इथे मी गरम पाणी घातलेलं आहे आणि दीड लिटर पाणी घातलेलं आहे अर्धा किलो राईससाठी, अर्धा किलो तांदळासाठी आणि चिकनसाठी. तर दीड लिटर आपल्याला पाणी लागणार आहे. आणि पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला एकदा चांगलं मिक्स करायचं आहे आणि याला झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती आपल्याला पहिल्यांदा उकळी येऊस्तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवलेलं आहे आणि उकळी येऊस्तोपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. उकळी आल्याच्या नंतरनं एकदा पुन्हा आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. तर तुम्ही बघू शकताय याला चांगलं मिक्स करत आहे मी. आणि आता गॅसची फ्लेम आपण लो करणार आहोत, म्हणजेच गॅस कमी करून याला झाकण ठेवून लो फ्लेमवरती आपल्याला ही बिर्याणी शिजवून घ्यायची आहे. तर आता लो फ्लेमवरती आपण ही बिर्याणी चांगली शिजवून घेतलेली आहे. थोडंसं पाणी शिल्लक आहे, फक्त आता आपल्याला असा राईस थोडासा खालीवर करायचा आहे, म्हणजेच हलवून घ्यायचा आहे राईस. तर तुम्ही बघू शकताय पाणी थोडंसं खाली घालून ठेवायचं, म्हणजेच मसाला सगळा या बिर्याणीमध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आणि आता झाकण ठेवून फक्त दोन मिनटं लो फ्लेमवरती ठेवून द्यायचं आहे.
तर दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकताय तर आपली मस्त इंद्रायणी तांदळाची झटपट अशी ही चिकन बिर्याणी बनवून तयार झाली. खूपच अप्रतिम चवीची ही बिर्याणी बनवून तयार होते. खूप मस्त ही म्हणजे अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. तर झटपट चिकन बिर्याणी ही बनवून तयार झाली आहे. तर तुम्ही बघू शकताय खूपच छान झालेली आहे बिर्याणी, नक्की ट्राय करा. तर इथे आपली इंद्रायणी तांदळाची मस्त झटपट आणि अप्रतिम अशा भन्नाट चवीची ही चिकन बिर्याणी बनवून तयार झाली. खूपच मस्त ही बिर्याणी बनते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.